आमदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोणाच्या हातात दिली तर एका लोफर माणसाच्या हाती दिली. ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं त्यांच्यावर एवढे उपकार केले, त्यांनी आमचा पक्ष फोडला याचं काही वाटत नाही, पण बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफरच्या हातात दिलाय असं आम्ही नाहीये म्हणत, असं म्हणतायत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut. हे नेमकं कोणाला म्हणाले तर अर्थात सत्ताधारी पक्षाला आणि एकनाथ शिंदेंनाच. खरं तर जेव्हापासून Sanjay Raut यांच्या खिचडी घोटाळ्यानं तोंड वर काढलंय तेव्हापासूनच ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि Sanjay Raut भाजपवर चांगलेच तापलेत असं बोललं जात आहे. शिवाय या आधीही म्हणजे शिवसेनेचे दोन गट झाले तेव्हापासून त्यांनी वेळोवेळी त्यांचा संताप दाखवलायच. पण आता महत्वाचं म्हणजे झालंय असं की Sanjay Raut यांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन आज पार पडणार आहे आणि या पुस्तकात Sanjay Raut यांनी अनेक खुलासे केले ज्यामुळं सत्ताधाऱ्यांची झोपच उडाली असं बोललं जाते. त्यांच्या या पुस्तकात शरद पवारांमुळे मोदींची अटक टळली, नरेंद्र मोदी कसे वाचले, शिवाय खून प्रकरणात अमित शहा आरोपी होते असे अनेक खळबळजनक खुलासे केलेत. शिवाय बाळासाहेब आणि पवारांनी कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन मोदी शहांना मदत केली असा दावा देखील राऊतांनी केलाय. त्यांच्या या पुस्तकात नेमकं आहे तरी काय, त्यांनी कोणकोणते खुलासे केलेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Shiv Sena Thackeray गटाचे नेते आणि खासदार Sanjay Raut यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षावर आणि एकनाथ शिंदे यांच्यावर तीव्र शब्दात निशाणा साधलाय. त्यांच्या नव्याने प्रकाशित झालेल्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशनादरम्यान आणि त्यातील लेखनातून त्यांनी शिवसेनेच्या फाटाफुटीवर अनेक टीका केल्या आहेत. शिवसेनेचे दोन गट होऊन एकनाथ शिंदे यांनी पक्ष ताब्यात घेतल्यानंतर Sanjay Raut सातत्यानं आपली खंत आणि रोष व्यक्त करतच आहेत. मात्र यावेळी त्यांच्या संतापाचा सूर जरा जास्तच तीव्र आहे. Sanjay Raut यांनी आपल्या नव्याने प्रकाशित झालेल्या नरकातील स्वर्ग या पुस्तकात अनेक धक्कादायक खुलासे करत देशाच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. राऊत यांच्या म्हणण्यानुसार गुजरातमधील जातीय दंगलीनंतर मोदी आणि शहा यांच्यावर केंद्र सरकार आणि तपास यंत्रणांचा दबाव वाढत असताना ठाकरे पवार यांची अनौपचारिक पाठराखण महत्वाची ठरली होती. या प्रकरणाचा सविस्तर घटनाक्रम आणि त्यामागील राजकीय समीकरणं नरकातील स्वर्ग या पुस्तकामध्ये विस्ताराने मांडण्यात आली आहेत. हे पुस्तक राऊत यांनी ईडी कोठडी आणि आर्थर रोड जेलमधील अनुभवांवर आधारित लिहिलंय. शनिवारी म्हणजेच आज मुंबईत या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडणार होता. याची बातमी कालच आली होती आणि या कार्यक्रमाला Sharad Pawar, उद्धव ठाकरे, प्रसिद्ध गीतकार जावेद अख्तर आणि सामाजिक कार्यकर्ते साकेत गोखले यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याबद्दल कालच आपण बातम्या पाहिल्या. राऊत यांनी पुस्तकात केलेले अनेक विधानं ही केवळ घटनेवर प्रकाश टाकणारी नाही तर राजकीय नात्यांच्या अंतर्गत गाठीभेटी आणि मदतीचं स्वरूप किती गूढ आणि गुंतागुंतीचं असतं हे अधोरेखित करतं. विशेष म्हणजे आज विरोधकांच्या भूमिकेत असलेल्या नेत्यांमध्ये कधी काळी सुरक्षिततेसाठी एकमेकांच्या आधारानं चाललेलं नातं हे या पुस्तकातून उघडं होतंय.
Narkatla Swarg हे पुस्तक एकाच वेळी राजकीय आत्मकथन, जेल डायरी आणि सत्यकथनाचं मिश्रण आहे आणि प्रकाशनाआधीच त्यातील मजकुरामुळे चर्चेचा विषय ठरतोय. गुजरातमधील 2002च्या दंगलीनंतर त्यावेळी मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी हे आरोपी म्हणून तपासाच्या रडारवर होते आणि अमित शहा यांच्यावर खुनाच्या प्रकरणात गुन्हा दाखल होता, असं नमूद करत राऊत यांनी Sharad Pawar आणि Balasaheb Thackeray यांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन या दोघांना मदत केल्याचा दावा केलाय. राऊत यांच्या म्हणण्यानुसार गुजरात दंगली प्रकरणी नरेंद्र मोदी यांची अटक होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. त्या काळात केंद्रात UPAचं सरकार होतं आणि दबाव प्रचंड होता. परंतु Sharad Pawar यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात मत मांडत असं सांगितलं की राजकीय मतभेद असतील तरीही लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं योग्य नाहीये. या भूमिकेला मंत्रिमंडळातील काही सहकाऱ्यांनी संमती दर्शवली आणि त्यामुळेच मोदींची अटक टळली असा राऊतांनी स्पष्टपणे दावा केलाय. त्याचप्रमाणे राऊत यांनी पुढे असंही लिहिलंय की अमित शहा एका खुनाच्या प्रकरणात आरोपी होते आणि त्यांना तडीपार करण्यात आलं होतं. त्यावेळी सीबीआय चौकशी सुरू होती. अशा स्थितीत मोदींनी शरद पवारांना फोन करून विनंती केली की शहा यांना मदत करावी. त्यानुसार महाराष्ट्र कॅडरमधील सीबीआयच्या अधिकाऱ्यांशी पवारांनी संपर्क साधून मदत केली असाही दावा या पुस्तकात राऊतांनी केलाय. राऊतांच्या पुस्तकानुसार अमित शहा त्या काळात गुजरातमधून तडीपार होते आणि एका खून प्रकरणात सीबीआयचा फास अधिकच घट्ट होत होता. त्यांच्या तात्पुरत्या जामिनावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. अशा अडचणीत असताना कुणीतरी शहांना सुचवलं की Balasaheb Thackeray यांच्याकडून मदत मिळू शकते. शहा त्यांचा मुलगा जय शहाला घेऊन थेट मुंबई विमानतळावर उतरले आणि काळी पिवळी टॅक्सी करून वांद्र्याच्या दिशेने मातोश्रीकडे रवाना झाले. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव मातोश्रीच्या गेटवरच त्यांना अडवण्यात आलं. पहिल्या दिवशी प्रवेश न मिळाल्यावर दुसऱ्या दिवशी शहा पुन्हा प्रयत्न करून मातोश्रीच्या ड्रम गेटपर्यंत पोहोचले. गुजरातचे आमदार आपल्या मुलासह भेटायला आले आहेत हे समजल्यावर बाळासाहेबांनी शहांची भेट घेतली. त्या भेटीत शहांनी त्यांच्या अडचणी मांडल्या आणि म्हटलं, मी हिंदुत्वासाठी लढतोय, पण त्याची शिक्षा आज माझं कुटुंब भोगतंय. मला अडचणीतून बाहेर यायचंय. न्यायमूर्ती अमुक अमुक यांच्यासमोर केस सुरू आहे, तुमचा शब्द खाली पडणार नाही. बाळासाहेबांनी त्यानंतर शांतपणे एकच प्रश्न विचारला, मी काय करू? शहांनी सूचित केलं की एक महत्वाचा फोन झाला तर न्यायालयात बदल होईल. त्यावर बाळासाहेबांनी मनोहर जोशी यांच्या फोनवरून संबंधित व्यक्तीशी थेट संवाद साधला. त्यांचा अंतिम संवाद होता, तुम्ही कोणत्याही पदावर असाल पण तुम्हीही हिंदू आहात हे विसरू नका. Sanjay Raut यांनी स्पष्टपणे असा दावा केलाय की त्या एका फोन नंतर अमित शहा यांच्या अनेक अडचणी दूर झाल्या आणि त्यांच्या राजकीय आयुष्याला नवा वेग मिळाला. पुढे जाऊन ते गृहमंत्री आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदींचे सगळ्यात विश्वासू सहकारी झालेत. राऊतांनी 2 आठवड्यांपूर्वी या पुस्तकाची प्रत शरद पवारांना दिली होती. या पुस्तकातील मजकुराबाबत त्या दोघांमध्ये चर्चा झाली असंही बोललं जात आहे. या पुस्तकामुळे खरं तर राजकीय घडामोडीत बरेच बदल झाले आहेत, पण येत्या काळात अजून काय काय माहिती समोर येते ते समजेलच. सध्या तरी विरोधक आता चांगलेच टेन्शन मध्ये आल्याचं देखील बोललं जात आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं?
Sanjay Raut यांच्या गौप्यस्फोटानंतर आता राजकारणात काय घडामोडी घडतील यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.